आजचा दिवस आम्ही लोक इथे स्टे करणार आहेत.
Our hearts beat to the city streets.
तर हे आमचं हॉटेल आहे.
We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals they take.
तर मित्रांनो, एक चुकी झाली. आम्ही लोक आहे ना खारूमध्ये पेट्रोल फुल करणार होतो. इथे चेकच नाही केलं की पेट्रोल आहे की नाही. पण मित्रांनो, इथे कोणाचंच इंटरनेट चालत नाही. एकदम सुनसान एरिया आहे डोंगराच्या मध्ये. 320 किलोमीटर पेट्रोल पंप नहीं है.
300 किलोमीटर है यहाँ से आगे.
हम लोग लेह देख के आए. लेह में एंटर करते वक्त हम लोग ने लेह की म्युनिसिपल कमीशन की पर्ची काटी, ठीक है. अभी हम लोग मनाली जा रहे थे, ठीक है. वो एक ही बार भरनी रहती कि दो बार भरनी रहती है, ये बता दीजिए मुझे.
मैं बताता हूँ आपको.
म्युनिसिपल कमीशन की लेह में पर्ची एक बार भरनी रहती है, दो बार? हाँ.
आप उस रास्ते से जाओ फिर नहीं कटेगी.
हाँ हाँ.
आप यहाँ से गए वापस आ रही है तभी.
अरे, मैं इसलिए वापस आया क्योंकि पेट्रोल पंप नहीं है आगे, इसलिए मैं वापस आया. नहीं, प्रूफ है ना मेरे पास, वीडियो प्रूफ है, दिखा देता हूँ, रुको. तो हम लोग को pangonglake में एक दोस्त मिला है. आपका नाम क्या है?
रणवीर.
कहाँ से हो आप?
मैं अमृतसर से.
अमृतसर से हो. तो आपने कहाँ देखा मेरा चैनल है?
अब मैं मेरे मम्मा ने बताया था.
उनको कैसे पता चला मेरा चैनल है?
आपको देख लिया था मम्मा ने.
अच्छा, by the time of travel आपने देख लिया क्या?
हम्म।
ये गोप्रो से पहचाने क्या?
हम्म।
अच्छा, ये आ जाओ, मैं नाम बताता हूँ आपको. ये देख लो, ये नाम है हमारे चैनल का, ठीक है, याद रख लोगे?
ठीक है. क्या नाम क्या था?
ये देखो, यही नाम है, Kalpesh Rane vlogs, ठीक है.
ठीक है, बाय.
तो सब्सक्राइब कर दो.
ओके.
ओके, इन लोगों को भी बोल दो, do subscribe.
Okay.
<laughs>
Subscribe.
Do subscribe. Okay, bye, thank you.
और मेरा ना सगळं
तर मित्रांनो, आज लवकर वेळेत पोचलेलो, लवकर निघाल्यामुळे तर चहा आणि जेवण एकत्र होत आहे. असं का होतंय?
भूक लागली.
एनिवन can explain असं का होतंय की चहा आणि जेवण एकत्र होत आहे?
कारण की भूक पण लागली.
तर मित्रांनो 6 वाजतायत. ॲक्च्युली आम्ही आलो, आल्यानंतर ते जेवून घेतलं जे तुम्ही बघितलं आणि त्याच्यानंतर आहे ना झोपून घेतलं 2 तास, कारण की 5:30ला उठलेलो सकाळी आणि एवढा वेळ जागून चालत नाही. उद्या सकाळी पण गाडी चालवायची आहे. सो आजचा दिवस आम्ही लोक इथे स्टे करणार आहेत. तर हे आमचं हॉटेल आहे, हॉटेल काइंड ऑफ आहे, कॉटेजेस आहे तिकडे बनवलेले. तर आम्हाला खूप स्वस्तात पडले. ॲक्च्युली आम्हाला वाटलेलं की आहे ना जसं श्रीनगरचा रेट होता तसाच पँगॉंग लेकचा पण रेट असेल, बट पँगॉंग लेकचा तेवढा रेट नाही आहे. म्हणजे काय कळलं ना आम्हाला, मंडेला आम्ही लोक इथे आलोत म्हणून रेट कमी असेल, बट जाताना खूप टुरिस्टच्या गाड्या दिसल्या, म्हणजे आदल्या दिवशी खूप टुरिस्ट असणार बहुतेक. सो आम्हाला 1000 रुपये तिघांमध्ये 1000 रुपये एक रूम पडली आहे. तशा 2 रूम आम्ही लोकांनी घेतल्या आहेत. सो खूप स्वस्त पडलं, आम्हाला जास्त वाटलेलं. बाकी जेवणाचे, पाण्याच्या बॉटलचे सगळ्याचे रेट इथे खूप हाय आहेत. इथे काय श्रीनगरपासून पुढे आल्यानंतर सगळीकडे हायच आहेत, बट ह्या सोने के भाव में पाणी मिळतं आहे, बट ह्या सगळ्या व्ह्यूसाठी ठीकच आहे.
सोने के भाव में पानी मिलता है।
हा, इथे आल्यानंतर हे जे आहे ना तुम्हाला सहजासहजी तुमच्या आजूबाजूला 1000-2000 किलोमीटरपर्यंत कुठे अनुभवायला नाही भेटणार. त्यासाठी तुम्हाला ladakh रिजनमध्येच यावं लागणार. इकडचे लँडस्केप कम्प्लिटली वेगळे आहेत मित्रांनो, कम्प्लिटली वेगळे. म्हणजे कुठे एक रेगिस्तान, रेगिस्तानामध्ये असं सुंदर सुंदर दृश्य. म्हणजे मगाशी आम्ही आलेलो तेव्हा तुम्ही गोप्रोमध्ये बघितलं असेल, वेगळा कलर दिसत होता लेकचा आणि आता वेगळा दिसतोय. सो ओव्हरऑल जबरदस्त. तर मित्रांनो बरेच बायकर्स आलेले, बरेच टुरिस्ट आलेले आहेत, टुरिस्टच्या गाड्या बघू शकता. आणि तिकडे तुम्ही बघू शकता हे 3 idiotsच्या जशा स्कूटर्स लावलेले ना तशा स्कूटर्स लावलेले आहेत. तर आहे ना आता आम्ही लोक त्या स्कूटर्स वगैरेवर फोटो नाही काढणार आहे, कारण की त्याचे काहीतरी पे आहे. तर त्याचा आम्ही लोक एक काहीतरी जुगाड करणार आहे, जे आम्हाला ह्या हॉटेलवाल्याने सांगितलेलं आहे आणि तो मी तुम्हाला उद्या सकाळी सांगतो. तर आता हळूहळू जायला पाहिजे इकडून. थंडी खूप आहे मित्रांनो, दुपारपासून थंडी आहे इथे, टोटल थंडी आहे इथे. +1 +2 असेल, कारण की इंटरनेट नाही आहे त्यामुळे मी सांगू नाही शकत. तर ऑलरेडी मी जॅकेटच्या टी शर्टच्या आतमध्ये पण एक स्वेटशर्ट घातलेला आहे. आता जाऊया खाली, बघूया खालून कसं दिसतं. तर हिम्मत करून सगळे चाललेले आहेत पाण्यात, जरा हात टाकून बघायला किती थंड आहे. ए बाबा फालतूगिरी नको रे, अंगावर पाणी बिणी उडवूच नका.
हा नाही, नको हे मस्ती नको, माझा हात फ्रीज होतो. मित्रांनो, पाणी क्लीन बघा किती आहे. पाण्यात बोट टाकून बघूया. हे khardungla पासला बोट फ्रीज झालेलं, बर्फात हात लागला म्हणून. हे वाला इमानदारीत बोट छोटस ट्राय करूया बस. एवढं थंड हा आहे, थंड आहे, थंड आहे, थंड आहे, आहे थंड आहे. नको मस्ती नको.
क्लीन पण तेवढे आहे.
क्लीन भरपूर आहे. खारं पाणी आहे मित्रांनो हे सगळं, म्हणजे यूज नाही करू शकत. आणि हे सगळं इंडियन आर्मीच्या अंडर येतं, त्यामुळे इकडे वॉटर स्पोर्ट्स वगैरे अशा काही गोष्टी नाही आहेत. आम्ही विचारलं इकडे हॉटेलवाल्याला. तर मित्रांनो, लडाखमध्ये आलो आणि एक गोष्ट सांगायची राहिलो, तर इकडे यांना नमस्तेला इकडच्या भाषेमध्ये जुलै बोलतात. सो जुलै किरण, जुलै, जुलै, जुलै नाही, जूनमध्ये आलं पण तरी पण जुलै फालतू जोक माहिती आहे. तर यांच्याकडून झालेलं आहे. उद्या ह्याच्यावरचा हॅक दाखवतो तुम्हाला. स्कूटरवर कसं बसायचं त्याचा हॅक मी तुम्हाला उद्या सांगतो सकाळी निघताना. तर चला bye.
The next day.
तर hello guys, again welcome back to my YouTube channel Kalpesh Rane vlogs. आणि ह्या नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर good morning from Pangong lake. तर मित्रांनो, युजली बायकर्स इकडे थांबत नाही आणि कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही लोकांनी इकडे स्टे घेतलेला. माझा आणि अमोलचा आधीपासूनच होतं की जर लडाखला गेलं तर पँगोंग लेकला स्टे जरूर घ्यायचा. कॅम्पिंग वगैरे नाही, बट स्टे तर जरूर घ्यायचा, कारण की इकडचा फील वेगळा आहे, इकडची मॉर्निंग वेगळी आहे, इकडची वाईब वेगळी आहे. वॉर्मअप होतात गाड्या. आणि आता आम्ही लोक मनाली टार्गेट पकडला आहे, बट विचार करतोय की जिथपर्यंत गाडी जाईल तिथपर्यंत जाईल, कारण की इथून कारू जिथे काल आम्ही लोकांनी टर्न मारला पँगोंगला यायला, ते 200 किलोमीटर ऑन रोड आहे आणि त्याच्या पुढे आता मनालीला ऑफ रोड रस्ता आहे पूर्ण. सो जेवढं ऑफ रोड होईल तेवढं करू. मनाली झालं तर बेटरच आहे. तो आता आम्ही लोक तिकडे खाली जाणार आहे आणि जे तिकडे काल पेड होतं ना, जो तुम्हाला मी बोललो की हा एक हॅक सांगतो इकडे पँगोंग लेकचा, तर तुम्ही स्टे घेतला ना तर दुसऱ्या दिवशी तुम्ही ते पैसे न देता पण तिकडे फोटो काढू शकता, जे स्कूटर, त्यानंतर ते 3 इडियट्सची सीट्स वगैरे आहेत. सो आम्हाला हे हॉटेलवाल्याने सांगितलं. गाड्या कोल्ड स्टार्ट होत आहेत, लगेच बांधे बांधेपर्यंत जीव गेलाय.
रात्री टेम्परेचर आहे ना मित्रांनो मायनसमध्ये गेलेलं आहे आणि तेच आम्हाला अनुभवायचं होतं. आणि सकाळीच म्हटलं की सकाळी लवकर उठूया आणि हा 400चा पॅच आहे मनालीपर्यंतचा, 400 650, 600 वर 400 समथिंग काहीतरी आहे. सो तो मारून घेऊया. आणि यार या पँगोंग लेकला कधी परत यायला भेटते असं झालं, कारण की खूप जास्त सुंदर आहे यार. दुपारच्या टायमिंगला जेव्हा सनलाईट पडते ना तेव्हा रंग त्याचे बदलतात पूर्णपणे. सो पँगोंगला येत असेल तर हे पॅराडाईज रेस्टॉरंट म्हणून आहे, तिकडे हॉटेलमध्ये थांबलेलो आम्ही. एक रूम 1000 रुपये आणि त्यामध्ये 3 जण राहू शकतात, या हिशोबाने थांबलेलो. तर तुम्ही पण येऊ शकता, राहू शकता. ती अशी काय मित्रांनो रूम भेटते तुम्हाला 1000 रुपयात, टॉयलेट बाथरूम पण भेटतं आणि खिडकीतून डायरेक्ट तुम्हाला पँगोंग लेकचा व्ह्यू भेटतो. तर ह्या रूम व्ह्यूवाल्या रूम थोड्या महाग विकतात, बट तुम्ही बार्गेन केले किंवा आजूबाजूला विचारलं ना तर भेटून जातात तुम्हाला पण चांगल्या रेटमध्ये. तुम्ही एक काम करा, ह्यावाल्याच हॉटेलमध्ये या आणि आपलं नाव सांगा आणि व्हिडिओ रेफरन्स दाखवा, 1000मध्ये भेटतात, भेटून जाईल तुम्हाला. आता मित्रांनो आम्ही लोक फोटो काढून घेतोय.
चला मित्रांनो, निघतोय फायनली पँगॉंग लेकवरून. Bye bye Pangong Lake, see you until next time. आणि ह्या डोंगराच्या त्या साईडला 40 किलोमीटर चायनाची बॉर्डर आहे.
2,000 years later.
काय चालू होतं तिकडे? सगळीकडून बर्फ बर्फ.
पण तिकडे एका टाइम नंतर समजतच नव्हतं की बोट आहेत की नाही आहेत, काहीच नाही.
हात झटकतोय, हात झटकतोय. एक ते एक्सी पण नाही देऊ शकत. क्लच सोडला, एक्सी कसं देऊ?
ते
एक्सी साठी क्लच झटतो.
भाई, ऍक्सिलेटरच्या हातमध्ये मी आपला ग्लव्स वरती कपडा टाकला, तो पकडला होता.
अरे पण थंड लागणं एका टाइम नंतर बंदच झालेलं, ती बोट दुखायला त्रास म्हणजे बोट दुखतच होती कंटिन्युअस.
अरे सुन पडला, हा समजत नव्हता.
कंटिन्यू
चांगल्याने चांगला दिला, चांगला पास लाईफ
एकदम जबरदस्त. हे बघ, कोणते ग्लव्स घातले.
-4 तर असेलच. -4 5
ते ग्लव्स तर
वरती होत.
त्याच्यावरतीच असतं.
आता तर हात पूर्ण मॉइश्चरायझर लावून वाईट झाले.
ये मॉइश्चरायझर दे.
ओठ वगैरे फाटले, पूर्ण फाटले.
बॅगेत आहे, आता काढायला लागेल.
आणि होट काय ते तर बोलले असते काय बोललं.
मित्रांनो चांगला पास करताय ना, आम्हाला चांगला पासने एकदम चांगलाच एक्सपिरियन्स दिलाय. khardungla पासला जेवढी आमची नाही फाटली ना त्याहून जास्त चांगला पासला फाटली, कारण की इकडे थंडी तर होतीच, प्लस तिकडचं पाणी पण ब्लॅक आईस क्रिएट झालेलं आहे तिकडे. ब्लॅक आईस म्हणजे एक बर्फाची लेअर असते, जुन्या बर्फाची, म्हणजे आधीचा बर्फ असतो ना, ती एक लादीसारखं बनवते आणि त्यावरून गाडी पटकन स्किट होते. तर त्यात पण गाडी पिकअप नाही पकडत आहे, त्यात अजून ट्रॅफिक, ट्रकवाले सगळे एकदम एक्स्ट्रीम होत होतं.
अरे तो ट्रकवाले डायरेक्ट अंगावरतीच यायचे आणि ते बर्फामुळे गाडी थांबायचीच नाही.
हा, आणि तो आवाज चांगला
चांगलाच मारला.
चांगला
टचवूड खूप चांगला आपला हे गेला, कोण असं हे नाही झालं, कोण नुकसान नाही झालं.
हा, नुकसान नाही जास्त, पण बोटा अजून दुखतात थोडी थोडी अशी. हे घे, ऑर्डर कर काहीतरी.
तर मित्रांनो, आता 11:30 होतात आणि आता आपण लोक खारूला आहे आणि खारूवरून मनाली 400 किलोमीटर आहे एक्झॅक्ट. अरायवल टायमिंग अराउंड रात्री 8:30-9चं दाखवतो. तर आज आम्ही स्ट्रेच करायचा विचार करतोय की मनालीपर्यंत स्ट्रेच करू. आणि लाईट्स वगैरे मी जरा लूज झालेले तर टाईट करून घेतले इकडे गॅरेजमधून. आता किरण पण त्याची चेन वगैरे टाईट करून घेतो. बाकी सगळे रेडी आहेत. ऑफ रोड मजबूत लागणार आहे. Let's see, आजचा दिवस टफ असणार आहे खूप जास्त. तर मित्रांनो, वरती जेव्हा चांगला पासला आम्ही लोक चढत होतो ना, चढताना पण आणि रिटर्न येताना पण गोप्रोची बॅटरी आहे ना वरती हायेस्ट पासला चालतच नाही. आता मी निघताना तिकडून चेक केलं तर 65% होती आणि इकडे नंतर चांगला पास क्रॉस करून तिकडे तर चालत नाही गोप्रो. आणि खाली आल्यानंतर कारूला बघितलं तर तेव्हा पण तेवढीच होती बॅटरी. म्हणजे बॅटरी आहे पण तिकडे चालतच नाही, काय माहिती नाही काय प्रॉब्लेम आहे एक्झॅक्टली. बट तिकडचं जे वेदर होतं, तिकडचं जे व्ह्यूज होते ना, ते दाखवण्यासाठी खूप एक्स्ट्रीम होते. तर मित्रांनो, आता आपण ladakh स्टेट सोडून हिमाचलमध्ये चाललो. म्हणजे आता आजचा स्पॉट आपला मनाली आहे, नवीन स्टेटमध्ये आपण जाणार आहोत. हा वाला जो रोड आहे ना, हा एक्स्ट्रीम ऑफरोडिंग आहे. लिटरली मध्ये वाळवंटासारखं पण आहे, पूर्णपणे वाळवंटाच्या मधून गाडी जाते असं ऐकलं तरी आहे मी. सो बघूया आज काय होतं, कसं होतं. पण रात्री अंधार झाल्यावर चांगला रोड असला पाहिजे. Let's see काय होतं काय नाही. तर मित्रांनो, तुम्ही NH1 वर जेव्हा राईड करताना तुम्हाला असे बरेच मिलिटरीचे कॉन्वे जाताना दिसतात आणि खूप भारी वाटतं. या लोकांचं कॉर्डिनेशन आहे ना एक नंबर असतं. म्हणजे लिटरली हे लोकांचे ट्रक बघा तुम्ही, ज्या डिस्टन्सवर चालतात, ज्या स्पीडवर चालतात ना, ते सिमिलर असतात. आणि काय कॉर्डिनेशन असतं यार. ऑब्व्हियसली त्यांची ट्रेनिंग पण तेवढी तशी केली करून घेतलेली असणार. पण आपल्या आर्मीकडे आहे ना, टचवूड, आता जे मी श्रीनगरपासून जे इक्विपमेंट्स बघतोय ना, ओ my God, काय मशिनरी आहेत आणि काय हॉल ऑफ फेममध्ये पण मी बघितलं गन्स वगैरे, जबरदस्त मित्रांनो. म्हणजे ना असं प्राऊड वाटतं की आता आपली आर्मी आहे ना अशी जास्त स्ट्रॉंग वाटते. म्हणजे असं बाहेरच्या बाहेरच्या देशात जशा गाड्या वगैरे असतात तशा, म्हणजे ट्रक्स पण जे आहेत ना ते पण टँक सारखे फील होतात. ओ my God, कसले भारी आहेत, जबरदस्त जबरदस्त. तर इथे पण श्रीनगर सारखीच, Kashmir सारखी इकडे पण नदी वाहते बाजूने. पण लोक म्हणतात की श्रीनगरचा रस्ता जास्त सुंदर आहे मनालीच्या रस्त्यापेक्षा. एका लँडस्लाईड झाली बघा, अशी लँडस्लाईड दिसते हे बघा, पूर्ण पूर्ण माती खाली पडले पूर्ण. आणि इकडचं लँडस्केप तुम्ही बघा ना, वेगळा बघा, टोटली डिफरंट. म्हणजे तुम्ही इथे 50-100 किलोमीटर क्रॉस करताना असा लँडस्केप बदलत जातो. तर इथे मित्रांनो लडाखची एंट्री संपते, डिस्ट्रिक्ट पोलीस संपतात, इथे एंट्री टाकायची.
कल्पेश, 6 आदमी है. Okay, thank you. चला तर मित्रांनो, ह्या आहे ना बॉर्डर एंट्रीज असतात, त्या कराव्या लागतात, कारण की टुरिस्टच एवढा असतो की त्यांना जर रेस्क्यू करायचं झालं किंवा काय करायचं झालं तर कळलं पाहिजे किती टुरिस्ट एंट्री झाले, किती एक्झिट झाले. सो झालं झालं, चले चल. तर मित्रांनो, सरची 202, पांग 127 आणि हे काय तस्मोरिरी 173. सो इथून काय घ्यायचं, राईड घ्यायचं I think. हा राईड घ्यायचा. मनाली 425. Let's see, आज झालं पाहिजे मनाली, मजा येईल. Iron bridge, iron bridge, bridge खूप सुंदर वाटतं का मला, तर पबजीचीच आठवण देतं ते ब्रिज. तर मित्रांनो, एक चुकी झाली, आम्ही लोक आहे ना खारूमध्ये पेट्रोल फुल करणार होतो, इथे चेकच नाही केलं की पेट्रोल आहे की नाही. तर आता जस्ट मॅपवर बघ. तर मित्रांनो, इथे कोणाचंच इंटरनेट चालत नाही, एकदम सुनसान एरिया आहे डोंगराच्या मध्ये. तर पुढे मेरू गाव आहे काहीतरी, सो तिकडे भेटेल I think. माझं इथं आहे अजून 60-70 चालेल अजून. मेन टेन्शन आम्हाला बुलेटचं आहे किरणच्या. Let's see काय होतं, जास्त टेन्शन घेऊन काय मतलब नाही. 320 किलोमीटर पेट्रोल पंप नहीं है.
300 किलोमीटर है यहाँ से आगे, यहाँ से पीछे तो आपको
कारू कितना गया रहेगा पीछे? हाँ चल पार्टी. हाँ ले लिया, ले म्युनिसिपल परमिशन को हम लोग ने पैसा दे दिया ना.
पढ़ लो आप अच्छी तरीके से। मनाली हाईवे है ये, मनाली ले हाईवे।
नहीं नहीं नहीं, मैं क्या बोल रहा हूँ, ले म्युनिसिपल कमीशन, हाँ ठीक है, मनाली ले हाईवे हम लोग ले देख के आए, ले में एंटर करते वक्त हम लोग ने ले की म्युनिसिपल कमीशन की पर्ची काटी, ठीक है. अभी हम लोग मनाली जा रहे थे, ठीक है. वो एक ही बार भरनी रहती कि दो बार भरनी रहती है, ये बता दीजिए मुझे.
मैं बताता हूँ आपको,
म्युनिसिपल कमीशन की ले में पर्ची एक बार भरनी रहती है, दो बार?
साइड से आपने कटवाई, आप उस रास्ते से जाओगे वापस फिर नहीं कटेगी।
हाँ हाँ हाँ.
आप यहाँ से गए वापस सर यह कटेगी
अरे मैं इसलिए वापस आया क्योंकि पेट्रोल पंप नहीं है आगे, इसलिए मैं वापस आया.
नहीं, आपका ये लगेगा।
नहीं प्रूफ है ना मेरे पास, वीडियो प्रूफ है, दिखा देता हूँ, रुको. सुनो सुनो, हाँ हाँ बुला लो बुला लो.
मैं अफसर को बुलाता हूँ।
दो बार भरनी है बोल देंगे ना, अगर वो लोग बोल देंगे ना कि दो बार भरनी है करके, तो मैं दे दूंगा.
मुझे क्या पता आप कहाँ से,
ठीक है ठीक है, चलेगा.
मैं वो नहीं पूछ रहा, मेरे को पेट्रोल भरना है तो पेट्रोल भर के मैं रिटर्न अगर यहाँ से जा रहा हूँ तो मैं क्यों उसमें भरूँ, ये बोल रहा हूँ।
वीडियो प्रूफ दिखा रहा हूँ ना मैं,
वो तो वो बात, लेकिन हाँ जी एंट्री थी ये।
ये आपको किस चीज़ के लिए कटने वाला है म्यूनसिपल कम्युनिकेशन? ये किस चीज़ के लिए कटता है?
ले में ना.
कितने बाइक हो आप?
सर जी 6 बाइक, 5 बाइक है।
आप कितने बाइक हो? कहाँ से आए आप लोग? आते टाइम कहाँ से आए?
हम लोग श्रीनगर से आए, ठीक है सर।
श्रीनगर से आए। अच्छा, अभी इधर कहाँ गया था?
ऊपर गए, ऊपर से अभी हम लोग निकल रहे मनाली की तरफ, ठीक है।
हाँ,
हम लोग को पता चला कि पेट्रोल ही नहीं है गाड़ी में और आगे पेट्रोल पंप नहीं है, ट्रक वाले ने बोल दिया, तो हम लोग कारू में पेट्रोल भरा के वापस निकल ही रहे।
अच्छा
एक बार पर्ची तो कटा चुकी है ना म्यूनसिपल कमीशन की।
ठीक है, ठीक है, कटा चुका है उसको।
ओके ठीक, thank you so much sir.
हाँ ठीक है, okay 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 okay, कोई दिक्कत नहीं। जब आप लोग उधर से आए,
हाँ सर, अभी जाएंगे हम लोग, आधे घंटे में ना वापस जाएंगे sir.
उन्होंने वो लोग उधर से इधर जा रहे, वापस जा रहे।
Okay, thank you so much, thank you so much. तर मित्रांनो आता आमच्याकडून एक मेजर चुकी झालेली आहे, तर तुम्ही जरा नोट डाऊन करून घ्या. जर तुम्ही श्रीनगर लेह मनाली सर्किट मारताय, पँगॉंग तुमचं लास्ट जेव्हा झालं, तर पँगॉंग झाल्यानंतर जेव्हा तुम्ही खारूला उतरता, तर खारूनंतर 300 किलोमीटर मनालीपर्यंत पेट्रोल पंप कुठेच नाही आहे. सो आम्हाला एका ट्रक ड्रायव्हरने सांगितलं की तिकडे पेट्रोल वगैरे काय भेटणार नाही तुला 300 किलोमीटर, आणि आमची रेंज ऑलमोस्ट संपत आलेली आहे, आम्हाला पेट्रोलची गरज होती. 15 किलोमीटर रिटर्न चाललेलं आहे खारूमध्ये, जिथे आम्ही लोक होतो. मित्रांनो टँक बघा, टँक चालताना पहिल्यांदा बघतोय बघा. हो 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 हो. तर मित्रांनो हे कारू गावाच्या 2.5 किलोमीटर पुढे पेट्रोल पंप होतं असं कधी कधी. 15-20 किलोमीटर वेस्ट गेले आमचे, आणि जवळजवळ ओ my God 1 तास वाया गेला आहे. ठीक आहे, आता जे काय पण आहे बघू, मनाली झालं तर ठीक, नाही तर सरचूला थांबू. जास्त टेन्शन नाही घ्यायचं, स्ट्रेस नाही करायचं, एन्जॉय करून राईड करायची. तर मित्रांनो आता ऑफरोड चालू झालेले आहेत.
ऑफ रोड आहे.
हां तर मित्रांनो आजच्या दिवसामध्ये ना गाडीची पूर्ण ऑफरोड टेस्ट होणार आहे, कारण की मागे एक ऑफरोड पॅच येऊन गेला मिरूच्या आधी, आणि त्यानंतर रस्ते थोडेच आहेत डांबराचे, पण डांबराच्या रस्त्यांमध्ये मोठे मोठे पॉटहोल्स आहेत आणि एवढे मोठे डीप होल्स आहेत की तुमचं रिम बेंड होऊन जाईल बाईकचं काय कारचं पण होऊन जाईल, एवढे बेकार खड्डे आहेत इथे ना मित्रांनो. वेगळ्याच प्रकारचे डोंगर आहेत आणि वेगळ्याच प्रकारचा हा प्रदेश आहे. असं इकडचे लाल लाल दगड वगैरे बघून ना असं वाटतं मंगळ ग्रहावर गाडी चालवत आहे. आणि कुठे कुठे तर लँडस्केप एवढे विचित्र आहेत ना की असं खरंच असं वाटतं की मंगळ ग्रहावर आलो. लँडस्लाईड झाल्यात बघा मित्रांनो, हे क्लिअर करते JCB. आणि इकडचे दगड आहे ना मित्रांनो लेहपेक्षा खूप मोठे मोठे आणि असे गोल गोल आहेत. म्हणजे बघा ना, हा एक दगड असे दिसत आहेत, असं वाटतं आत्ता पडतील नंतर पडतील. शिट यार, हे जास्त स्केरी. तर आमची बाईक राईडमध्ये वाटते इथे फॉरेनचे लोक इकडे येऊन डोंगरांवर ह्या त्यांच्यामध्ये किती जास्त जज्बा असेल. अजिबात नाही आहे सोपा, अजिबात नाही आहे सोपा, अजिबात नाही आहे. उगाच घेतला.
Gonna roll with you till the day I die.